पण आता मेघा आहे सोबत, तर आपण म्हटलं की काहीतरी विरंगुळा म्हणून एक आपण गेम खेळूया. मला ना बेस्ट अँड वर्स्ट असं या गेमचं नाव आहे. मला काही बेस्ट गोष्टी आणि वर्स्ट गोष्टी सांगायच्या, मी तुला विचारेन त्या. ओके, तुझी एखादी बेस्ट अँड वर्स्ट अशी ट्रिप कोणती होती? बेस्ट ट्रिप जी तू कधी विसरणार नाही आणि वर्स्ट ट्रिप जिथे काहीतरी किस्सा घडलाय म्हणून ती वर्स्ट झाली किंवा त्यामुळे ती विसरू शकत नाही, अशी कोणती ट्रिप?
बेस्ट ट्रिप माझी होती, अ, मी लास्ट टू लास्ट इयर माझा बर्थडे युरोपला सेलिब्रेट केला होता, हॅपनहाईमला, जर्मनीमध्ये. That was a best best trip. आणि अ, युरोप मला ऑलवेजच खूप आवडतं आणि अ, तिथलं एकंदरीतच असं वाटतं ना की सगळं चित्रातलं आहे सगळं काही असं ते वाटतं. So that was a best trip. Birthday तिकडे सेलिब्रेट केला होता त्यामुळे. बट वर्स्ट नाही म्हणता येणार, पण एक अनुभव ट्रिपमधला जरा खूप एक डेंजरस झाला होता, म्हणजे जीवावर बेतली होती आमच्या. अ, मागच्या वर्षी आम्ही हिमाचलला गेलो होतो आणि हिमाचलला आम्ही अ, अ, श- शिमल्याचा जो चहल पॅलेस आहे, तर त्या चहल पॅलेसला जायला निघालेलो असताना चहल पॅलेस अगदी पन्नास साठ मीटर किलोमी सॉरी चहल पॅलेस एका असा पाच किलोमीटरवर राहिलेला असताना अचानक एवढे मोठे मोठे अ, गारा पडू लागल्या. म्हणजे स्नोफॉल नव्हे, गारपीट, गारपीट जी अशी टनाटन लागते खूप अशी, तर अशी गारपीट सुरू झाली होती आणि रस्त्यामध्ये अ, सगळे गारपीट पसरलेली होती. आणि आम्ही अतिशय, तुला माहिती हिमाचलचे रस्ते अतिशय रिस्की आहे, नागमोडी आहे आणि जराही तुम्ही म्हणजे खाली सगळे खाईच खाई आहे, कारण सगळे डोंगर ना, सो खाली सगळी खाईच खाई आहे. खाईला आपण काय म्हणतो, दरी. <laughs> सो खाली सगळं दरी अ, आहे आणि आमची गाडी स्किट होते. त्या गोट्यांसारखे असतात ना ते गोल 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 छोट्या छोट्या गोट्या पडल्या आणि जस्ट इमॅजिन की असे छर्रे टाकले कुणी आणि त्याच्यावरनं गाडी जर तुमची जात असेल तर त्या गाडीचा कंट्रोल हातात राहील का ड्रायव्हरच्या? तर आम्ही अशा एका सिच्युएशनमध्ये फसलो होतो आणि आमची गाडी स्किट होत होती, म्हणजे ड्रायव्हरला ना पुढे जाता ये ना मागे जाता ये आणि गाडी हळूहळू हळूहळू दरीच्या दिशेने स्किट होते. सो त्यावेळी आमच्याकडे अतिशय स्किलफुल ड्रायव्हर होता, त्याने आम्हाला पटकन गाडीतनं उतरवलं. तो म्हणाला ही गाडी मागे जाऊ शकते दरीमध्ये, तुम्ही पटकन गाडीतनं उतरा. आणि बाहेर पडताय टनाटन गारा. आम्ही तसंच हातात एक शॉल बिल काय असेल ते, आणि थंडी मायनस डिग्री टेम्परेचर, त्याच्यात आम्ही कसं तरी बाहेर उतरलो. ही सगळी गंमत माझ्या व्लॉगमध्ये पण बघायला मिळेल तुम्हाला, हिमाचल व्लॉगमध्ये, की आम्ही त्या सिच्युएशनमध्ये कसे फसलो होतो. म्हणजे गाडी जरा स्किट झाली असती आणि आम्ही गाडीतनं वेळीच म्हणजे उतरलो नसतो आणि ड्रायव्हरने कंट्रोल सांभाळला नसता तर मग <laughs> सो तो अनुभव जरा वर्स्ट होता. ट्रिप छान होती, कारण शेवटी आपलं अ, शिमला, कुलू, मनाली हे आपलं इंडियन we can say आपले इंडियन स्वित्झर्लंड आहे आणि त- ते मजा केली, पण तो अनुभव मी विसरू शकत नाही कधीच.
स्वित्झर्लंड. डेंजरस होता खरंच. हां, खूप जास्त अनएक्सपेक्टेड होता माझ्यासाठी पण. अ, बरं, best and worst cooking experience सांग. एक बेस्ट टर्नआउट झाला आणि एक काहीतरी फसलंय.
हे बघ, बेस्ट टर्नआउटवाले तर खूप आहेत एक्सपिरियन्सेस, भरपूर आहेत. पण वर्स्टवाला एकदा मी आयुष्यात पहिल्यांदा चायनीज करायला घेतलं होतं. टेन्थच्या आमच्या सुट्ट्या होत्या बोर्डच्या, आणि त्या बोर्डच्या सुट्ट्यांमध्ये आता कसं आपण जसं अम, कोविडमध्ये सगळे कुकिंग वुकिंग करत होतो, तेव्हा आम्ही ॲस्पायरिंग कुक होतो, ॲस्पायरिंग एकदम. सो माझं आणि माझ्या मैत्रिणीचं ठरलं आपण चायनीज फ्राईड राईस करूया, कारण अ, ब- काहीतरी बनवूया आपण वेगळं. आणि माझं फेवरेट चायनीज फ्राईड राईस होतं, तर म्हटलं चायनीज फ्राईड राईस करूया. फर्स्ट टाईम करणार होतो आणि एवढा फार एक्सपिरियन्स नव्हता. आणि आम्ही भात आधी कुकरला लावला. मुळात हीच मोठी चूक, भात कुकरला लावला आम्ही आणि तो भात शिजला, काढला आणि आम्ही त्याचा फ्राईड राईस करायला झा- गेलो, पण त्याची पेज झाली होती, पेज. आणि मी एवढं त्याच्यात विनिगर टाकून दिलं होतं की अख्ख्या घरात असा स्मोक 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 झाला होता आणि इतकं ते घाणेरडं फ्राईड राईस होतं.
त्यानंतर तू फ्राईड राईसवर प्रेम आहे ना अजून?
आता मी एक नंबर फ्राईड राईस बनवते. मी सगळं चायनीज एकदम मस्त बनवते, पण पहिल्यांदा बनवलेली खिचडी म्हणजे असं लगदा झाला होता, ते असं काहीतरी पेज सारखी फ्राईड राईस झाला होता.
येस, मला असं वाटतं आपण हा व्हिडिओ असा प्ले करूया आणि कट टू आपण तुझ्या घरी एकदा फ्राईड राईस ट्राय करूया आणि तो व्हिडिओ आपण दाखवूया की आत्ता बघा किती उत्तम फ्राईड राईस जमतोय.
मी बेस्ट चायनीज बनवते आता, बेस्ट. <laughs> लहान होतो ना ग तेव्हा, चुकलं आमचं.
बरं, एखादा हां.
<laughs>
बरं, एक असं होतं ना की बऱ्याचदा चाहत्यांना आपण जाऊन भेटतो आणि त्यांच्यामध्ये काही काही वेगळे एक्सपिरियन्स येतात कधी कधी.
बरं, किस्सा तिथे संपला नाही. ऐका ऐका, पुढे पुढे जास्त महत्वाचा आहे. सो मा मी आणि माझ्या मैत्रिणीने तो बनवला आणि आमच्या मित्रांना आम्ही घरी बोलवलेलं होतं फ्राईड राईस खायला, असं छोटंसं गेट टुगेदर म्हणून. आमची हिंमत बघा, आम्ही तो फ्राईड राईस त्यांना सर्व पण केला आणि त्यांनी अक्षरशः तो फ्राईड राईस त्यांच्या टाळूला चिकटला. फ्राईड राईस टाळूला चिकटला आणि त्यांची तोंड, अरे बापरे, जे काय त्यांनी सगळ्या मित्रां मैत्रिणींनी एकमेकांना जे काय लुक दिले होते ते आमच्यासाठी साठी इतके इन्सल्टिंग होते. पण त्यांनी आम्हाला दिलासा देत, ठीक आहे पहिल्यांदा केलंय, असं होतं, असं झालं.
हे एक बरं झालं ना, तर काही काही अ, मित्र असे असतात की नाही म्हणजे फुल टोमणा तर तुम्हाला अजूनही मिळत असणार ना त्या गोष्टीवर ना?
येस येस, मिळतोच मिळतोच. आणि अजूनही पण आता तेव्हा जेव्हा ते तेव्हा आम्ही इतके सिरियसली आम्ही हे झालो होतो ना, एम्बॅरेस झालो होतो की ओ गॉड, आपल्याकडनं हे काय घडलंय. पण आता जेव्हा त्या गोष्टी आठवतात तेव्हा इतकं हसू येतं, इतकं हसू येतं.
अ, त्यामुळे आयुष्यात कधी-कधी ना आलेले कठीण प्रसंग आपल्याला त्यावेळेस वाटत असतं की हे जरा कठीण आहे, पण नंतर केव्हा तरी आपणच त्यावर हसतो. <laughs>
आणि आता भैरवी म्हणून म्हणा किंवा ह्या आधीच्या अ, ज्याही तू शोजमधून स- प्रेक्षकांसमोर आली आहेस त्याचे चाहते खूप बनलेत आणि जेव्हाही प्रेक्षकांमध्ये जातो तेव्हा दोन्ही अनुभव येतात, कधी चांगले येतात, कधी कधी वाईट अनुभव येतात. तर त्यातले मला एक बेस्ट अँड वर्स्ट.
मी खूप लकी आहे या बाबतीत. समहाऊ मे बी me I don't know, maybe I am God's child, पण मला प्रेक्षकांचं खूप प्रेमच मिळालं आहे नेहमी. मला आजपर्यंत कधीही अ, फार टीकेला सामोरं जावं लागलं नाही आहे. हां, पॉलिटिकल करिअरमुळे कधी कधी ते होतं थोडंसं, पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकालाच आपले पॉलिटिकल व्ह्यूज असण्याचं, ओपिनियन्स असण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. पण टचवूड, कामामुळे मला कधी ट्रोल नाही झालं. कामासाठी मला कधीही ट्रोल नाही झालं आहे. आणि कधी कधी असं वाटतं की मला आत्ताच आम्ही जस्टच बोलत होतो मी आणि हे की अ, म्हणजे निगेटिव्ह भूमिका असूनही आत्ता माझ्या फेसबुक सॉरी इंस्टाग्रामवर वाचशील तर ते म्हणतात, हां मेघा दी तू इतकी गोड आहे स्वभावाने, आम्हाला तुला विलन म्हणून बघायला अ, कसं तरी वाटतं. पण अ, ठीक आहे, मी ॲज अन ॲक्टर स्वतःला किती दिवस साचेबद्ध ठेवू ना, मला स्वतःला एक्सप्लोअर करणं गरजेचं आहे. आणि not necessary की आता मी निगेटिव्ह भूमिका करते म्हणजे मी नंतर पद परत पुन्हा कधी पॉझिटिव्ह भूमिका करणार नाही किंवा पुन्हा कधी हिरोईन म्हणून दिसणार नाही. मी दिसणार, मी शंभर टक्के अ, पुन्हा पॉझिटिव्ह भूमिकेमध्ये आणि अ, अ, तुमचं मन जिंकायचं आहे मला, मग ती भूमिका पॉझिटिव्ह असो नाही तर निगेटिव्ह. माझा अभिनय कसा होतोय त्यावर नेहमी प्रेक्षकांनी मला ऑलवेज खूप पॉझिटिव्ह, भूमिका निगेटिव्ह आहे पण त्याचा रिस्पॉन्स खूप पॉझिटिव्ह आहे.
Thank you so much आणि ऑल the best मालिकेसाठी.
Thank you, thank you so much.